नमस्कार मित्रांनो, आज 21 मार्च जागतिक कविता दिवस. जागतिक कविता दिनानिमित्त खाकी वर्दीतील दर्दी कवीच्या सच्चा रसिक मित्रांना खूप खूप शुभेच्छा. आपण वेळात वेळ काढून आवर्जून माझ्या कविता वाचता, आवडीने त्याला प्रतिसाद देता, तसेच मनापासून सपोर्ट करता, त्याबद्दल सर्व रसिक मित्रांचे खूप खूप धन्यवाद. आज जागतिक कविता दिनानिमित्त सुरेख अशी कविता सादर करत आहे, शब्द आणि मी. शब्द माझी आवड, कविता माझा छंद. शब्द माझी आवड, कविता माझा छंद. कल्पनेला नाहीत या आकाशाचे बंध. शब्द माझी तलवार, कविता माझी ढाल. शब्द माझी तलवार, कविता माझी ढाल. त्यांच्यासाठीच मी हे आयुष्य केलंय बहाल. शब्द माझे धन, कविता माझी संपत्ती. शब्द माझे धन, कविता माझी संपत्ती. तेच असतील सोबतीला जीवनाच्या अंती. शब्द माझे घर, कविता माझा संसार. शब्द माझे घर, कविता माझा संसार. शब्दातच सामावतो जगण्याचा सार. शब्द माझे श्वास, कविता माझी धडधड. शब्द माझे श्वास, कविता माझी धडधड. एक दिवस जिंकीन रसिक मनाचा गड. शब्द माझे गुरु, कविता माझा देव. शब्द माझे गुरु, कविता माझा देव. कष्टाने कमवलेली आयुष्यभराची ठेव. कष्टाने कमवलेली आयुष्यभराची ठेव. पोलीस उपनिरीक्षक Ajay Dattatray Chavan, खाकी वर्दीतील दर्दी कवी.